आणि आता थेट जाऊयात, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोलतायत.
अतिशय छान वाटलं आणि मला असं वाटतं की एक प्रकारची शांती अनुभवायला मिळाली, सगळ्यांचं प्रेम अनुभवायला मिळालं आणि सगळ्या कार्यकर्त्यांची चर्चा करायला, गप्पा मारायला देखील एक निवांत वेळ मिळाला. त्यामुळे मला असं वाटतं की एकूणच दौरा अतिशय चांगला झाला.
नवीन सर्वे आला, त्यामध्ये एनडीएला जवळपास 39 जागा महायुतीला महाराष्ट्र दाखवते, या उलट होता गेला सर्वे.
महाराष्ट्रामध्ये.
बघा, मी मागच्या वेळेस सांगितलं होतं आणि आजही सांगतो, सर्वे काही येऊ द्या, तो चांगला येऊ द्या का वाईट येऊ द्या, लोकांची मानसिकता बनली आहे मोदींसोबत जायची. लोकांनी ठरवलं आहे मोदीजींना पुन्हा प्रधानमंत्री बनवायचं. त्यामुळे मोदीजी आणि जे लोक मोदीजींना समर्थन करतात अशा प्रत्येकाला जनता निवडून देणार.
किती जागा महाराष्ट्रात येईल असं वाटतं तुम्हाला?
मोदीजींना किती जागांचं बळ मिळेल महाराष्ट्रातून?
39 सर्वे दाखवलेला आता.
मी तुम्हाला एवढंच सांगतो, मागच्या वेळी जेवढ्या जागा आल्या त्यापेक्षा कमी येणार नाहीत, आल्या तर जास्तीच होतील.
भाजपच्या पक्ष संघटनामुळे हा बदल दिसतो तुम्हाला?
ते निश्चितपणे पक्षाच्या संघटनेने अतिशय उत्तम काम केलं आहे. आमचे प्रदेश अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे आणि सगळी प्रदेशातली आणि जिल्ह्या जिल्ह्यातली टीम ही लोकांपर्यंत पोहोचते आहे, घरोघरी जाते आहे आणि निश्चित त्याचा एक परिणाम तर आहेच, पण सगळ्यात मोठा परिणाम हा माननीय मोदीजींबद्दल लोकांची जी आस्था आहे त्याचा परिणाम.
नाही, राष्ट्रवादी
भाजपला संपवण्यासाठी काँग्रेसला आपला वापर करू देऊ नका, असं उद्धव ठाकरे समोर भास्कर जाधव बोलले.
ते काय बोलले मला माहिती नाही, पण आजपर्यंतचा माझा अनुभव असा आहे की उद्धवजींसमोर कोण काय बोललं याचा काही फार परिणाम होतो असं मला वाटत नाही.
भाजप मनसे युतीची राज्यात खूप चर्चा आहे.
अजितदादाला पक्ष मिळाल्याचा महायुतीला फायदा होईल असं चित्र आहे. अजितदादाला पक्ष मिळाल्यामुळे महायुतीला त्याचा फायदा होईल.
ते निश्चितपणे होईल, काही प्रश्न नाही.
भाजप मनसे युतीची खूप राज्यात चर्चा सुरू आहे.
तुझ्या कानापर्यंत आलेली दिसते अशी चर्चा.
पण राज्यसभा उमेदवारी बाबत काय पंकजाताई तुम्ही भेट घेतली?
आणि उमेदवारीवरून पण पंकजाताईंची भेट झाली.